सकाळच्या नाश्त्यासाठी मऊसूत कापसासारखी इडली आणि त्याचबरोबर मस्त असं चटपटीत गरमागरम सांबार आणि नारळाची चटणी. चला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि रेसिपी सुरू करूया. सर्वात अगोदर मी इथे एका मोठ्या भांड्यात 3 वाटी इतकं तांदूळ घेतलेलं आहे. तांदूळ जुना किंवा तुम्ही रेशनचा वापरू शकता. त्यानंतर त्याच वाटीने आपल्याला इथे उडदाची डाळ 1 वाटी इतकं मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती टाकून देऊया आणि त्याचबरोबर इथे 1 चम्मच मी मेथीचे दाणे घेतलेले आहे आणि हे सर्व आपण अगोदर 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊया. इथे तांदूळ धुवून झालेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण भरपूर पाणी टाकून 7 ते 8 तास तांदूळ आपल्याला भिजू घालायचे आहे. इथे सकाळी भिजू घातले की संध्याकाळी हे वाटण करायला तयार होते. चला तर इथे वाटण तयार करण्यासाठी तांदूळ छान भिजलेले आहे. इथे दाबून बघू शकता की हे तांदूळ मस्त असे भिजलेले आहे. त्यानंतर ज्या वाटीने इथे आपण तांदूळ मोजले होते त्याच वाटीने इथे 1 वाटी मी पोहे घेतलेले आहे. पोहे छान इथे पाण्यामध्ये भिजवून घेऊया. यावरती प्लेट ठेवून 1 मिनिट मी हे पोहे भिजवून घेणार आहे. त्यानंतर हे पोहे छान असे परफेक्ट भिजलेले आहे. त्यानंतर पोहे आणि तांदूळ सर्व मिक्स करून घेऊया अगोदर. त्यानंतर वाटण करायला घेऊया. आपल्याला वाटण करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात हे सर्व वाटून घेऊया. इथे 2 चम्मच इतके मी यामध्ये मिश्रण घालून घेते आणि छान वाटून घेऊया. वाटण करताना आपल्याला बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. हवं तर घट्ट झालं असेल तर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर अशाच प्रकारे सर्व आपण बारीक असं वाटून घेऊया. इथे मी पूर्ण डाळ, तांदूळ आणि पोहा वाटून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे हात घालून आपल्याला कमीत कमी 1-2 मिनटं फेटून घ्यायचं आहे. इथे मी एकसारखं 1-2 मिनटं छान फेटून घेणार आहे. पावसाळा सुरू असल्यामुळे पीठ आपलं लवकर आंबत नाही, त्यासाठी इथे खास ट्रिक एक मी सांगितलेली आहे. हे एकसारखं फेटून झालेलं आहे. अशा प्रकारे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. त्यानंतर प्लेट झाकून इथे रात्रभर पीठ आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी गरम टॉवेल किंवा इथे गरम ब्लँकेट आपल्याला घ्यायचं आहे. इथे माझ्याकडे गरम टॉवेल होता, त्यामुळे याला डबल फोल्डिंगमध्ये मी अशा प्रकारे पॅक करून घेतला आहे आणि असंच आपल्याला रात्रभर साईडला ठेवून द्यायचं आहे.
आणि मस्त असं पीठ आंबण्यासाठी तयार करूया. सांबार करण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे 1 वाटी तुरीची डाळ, त्यानंतर पाऊण वाटी मसूर डाळ, त्यानंतर पिवळी मूग डाळ पाऊण वाटी आणि यामध्ये आपण टाकूया मोठे मोठे काप केलेले दुधी भोपळा. ते मोठे मोठे काप करून यामध्ये मी दुधी भोपळा टाकलेला आहे. त्यानंतर एका स्वच्छ पाण्यानं डाळ आणि दुधी भोपळा धुवून घेऊया. त्यानंतर 1 इंच इतकं बोट बुडेल इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो यामध्ये घालून घेते. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाऊण चम्मच हळद आणि 1 टेबलस्पून इतकं मी तेल घालते. तेल आणि हळद यासाठी घालते की डाळ आपल्याला मस्त अशी परफेक्ट शिजली पाहिजे, त्यासाठी हे ते तेल आणि हळद यामध्ये मी घालून घेते. त्यानंतर इथे गॅसवर आपण कुकर ठेवून देऊया. इथे 2 ते 3 सिट्टीमध्ये आपला डाळ शिजून तयार होणार. त्यानंतर इथे आपला मस्त असं परफेक्ट इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे. मस्त असं पीठ मस्त आंबलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं मी पीठ आंबवून घेतलेलं आहे. रात्रभर इथे मी पीठ आंबवण्यासाठी ठेवलेलं होतं. चला तर त्यानंतर इथे एकसारखं सर्व एखादी मिनिट फिरून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालून आपल्याला हे सर्व परत एखादी मिनिट फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून बॅटर असं परफेक्ट तयार होणार. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे इडलीचं भांडं. इडलीच्या भांड्यावरती इथे तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर इडलीच्या भांड्यावरती इडलीचं बॅटर यावरती टाकून देऊया. इथे आपल्याला जास्ती भरायचं नाही, इथे थोडं थोडं आपल्याला बॅटर टाकायचं आहे, जेणेकरून शिजल्यावरती हे मस्त असे टम फुगणार. चला इथे सर्व बॅटर आपण यावरती टाकून दिलेलं आहे. त्यानंतर इडलीच्या भांड्यात इथे आपल्याला अगोदर कडक गरम पाणी तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतरच हे इडलीचे पात्र आपल्याला यावरती ठेवायचं आहे. लक्षात ठेवा की हे इडलीचे पात्र आपल्याला जे होल असते त्याच्या बाजूला इडलीचे पात्र एकामेकाला चिटकणार नाही अशा प्रकारे काळजी घ्या. त्यानंतर झाकण लावून आपण हे वाफवून घेऊया. इथे मी 15 मिनटं हे इडली वाफवून घेतलेली आहे. इडली आपली परफेक्ट अशी शिजली का बघूया.
इथे परफेक्ट मस्त अशी इडली शिजली आहे. चाकूला न लागता इथे मस्त चाकू निघाला आहे. चला तर इथे आपली इडली तयार झालेली आहे. त्यानंतर हे इडलीचे पात्र सर्व मी 2 ते 3 मिनटं इथे बाजूला थंड व्हायला ठेवून दिलेले आहे. त्यानंतर थंड झाले की चाकूच्या साहाय्याने ही इडली आरामशीर आपले निघतात. अशा प्रकारे सर्व इडल्या काढून घ्यायच्या आहे आणि मस्त असे परफेक्ट इडली असे तुम्ही बघू शकता, मस्त असे स्पंज इडली तयार झालेली आहे. इथे इडल्या मस्त असा स्टंप फुगलेले आहे. सांबार करण्यासाठी इथे मस्त अशी डाळ शिजलेली आहे. चला तर डाळीमध्ये आपण सर्वात अगोदर इथे आपल्याला तिखट घालायचं आहे. इथे मी 2.5 चम्मच इतकं तिखट घातलेलं आहे. त्यानंतर 0.75 चम्मच हळद घातलेली आहे. त्यानंतर 1 चम्मच धना पावडर यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एव्हरेस्टचा सांबार मसाला यूज केलेला आहे. एव्हरेस्टच्या सांबार मसाल्याने सांबारची चव एकदम मस्त लागते, त्यामुळे मी इथे एव्हरेस्टचा सांबार मसाला यूज करते. इथे मी 4 चम्मच इतका सांबार मसाला यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर सर्व फिरून घेऊया. मसालासहित आपल्याला डाळ छान फिरून घ्यायची आहे. यामध्ये अगदी थोडं पाणी टाकून डाळ आणि मसाला छान फेटून घ्यायचा आहे. इथे मी सर्व फिरून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला एका कढईत 4 ते 5 चम्मच मी इथे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये 1 चम्मच इतकी मोहरी घालायची आहे. मोहरी छान आपल्याला तडतडू द्यायची आहे. इथे छान मोहरी तडतडली आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याचे पानं यामध्ये मी घालून घेते. पानं यामध्ये कढीपत्त्याचे झाले की यामध्ये आपल्याला डाळ सर्व टाकून द्यायची आहे. सर्वात अगोदर इथे थोडी थोडी 1-1 चम्मच यामध्ये डाळ घालायची आहे, नाहीतर भस्कण्या सर्व अंगावर उडेल. त्या काळजीने इथे अगोदर थोडं थोडं मी यामध्ये डाळ घातलेली आहे आणि सर्व फिरून घेतलेलं आहे. त्यानंतर संपूर्ण डाळ यामध्ये घालून घेऊया आणि सर्व फिरून घेऊया. त्यानंतर थोडंसं कुकरमध्ये पाणी टाकून यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चिंच घालायचं आहे. चिंच आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. त्यानंतर इथे 2 टेबलस्पून गूळ किसून घेतलेला आहे, ते यामध्ये घातलेलं आहे आणि सर्व फिरून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ. इथे तुम्हाला सांबार जितका पातळ लागेल तितकं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, हवं तितकं तुम्ही घट्ट पण ठेवू शकता. यानंतर इथे आपल्याला सांबारला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे.
छान मस्त अशी सांबारला उकळी आलेली आहे. त्यानंतर यावरती बारीक चिरलेला थोडासा कोथिंबीर घालूया आणि सर्व फिरून घेऊया. त्यानंतर इथे कमी फ्लेमवरती 3 ते 4 मिनटं सांबारला छान उकडून घ्यायचं आहे. इथे मस्त असा सांबार रेडी झालेला आहे. त्याचसोबत गरमागरम मस्त अशी मऊसूत इडली तयार झालेली आहे. चला तर मस्त अशी आपल्या गरमागरम चटपटीत सांबार आणि त्याचबरोबर इथे खोबऱ्याची चटणी आणि त्याचबरोबर इथे मस्त अशी कापसासारखी मऊसूत इडली आणि टम फुगलेली मस्त अशी आपली इडली तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारे इडली सांबार. चला तर अशाच मस्त नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.